तर अशा या त्याच्या खेळाला आणि त्याच्या जिद्दीला आपण सलाम करून त्याचा सत्कार करणार आहोत. त्याला की अभिषेकचा छोटासा सत्कार त्यांनी करावा. यानंतर अनेक संधी आपल्याला मिळणार आहेत, त्याचा सत्कार करण्याची संधी आपल्याला आहे, पण आज एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण त्याचा सत्कार करत आहोत. अभिषेक दत्तात्रय पुजारी, श्रीरामपूर, अहमदनगरचा चौथा रणजी प्लेअर अशी त्याची आता ओळख आहे. अरुणाचल रणजी क्रिकेटकडून तो खेळणार आहे. त्याची पहिली मॅच ही नागालँड इथं होणार आहे. त्यानंतर तो गोव्यातून खेळणार आहे. आपल्याला दोन ठिकाणच्या मॅचेस पाहण्याची संधी मिळणार आहे. लहानपणापासूनच तो क्रिकेट वेडा होता. क्रिकेट बरोबर त्याने शिक्षणही पूर्ण केलेलं आहे. BSc तो करतोय, म्हणजे शिक्षण काही सोडलेलं नाहीये. तो क्रिकेटही खेळतोय आणि त्याचं शिक्षणही त्याने चालू ठेवलेलं आहे. आता तो MSc second इयरला आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन तो सायन्स फॅकल्टीमध्ये करतोय. म्हणजे शाळेबरोबरच त्यानं क्रिकेटही जोपासलेलं आहे आणि तेही उच्च कोटीचं आहे. तर त्याबद्दल त्याचं विशेष अभिनंदन आहे आणि त्याचा सत्कार आपण त्यासाठी करतो. परत एकदा स्काउट गाईड क्लॅप गो. आता करिअर खूप संधी आहेत, खेळात आहेत, अभ्यासात आहेत, पण त्याने जसं निवडलंय तसं आपल्याला काही भविष्यात निवडता येईल. त्याच्याकडून काही मार्गदर्शन लाभलं तर आपलेही अनेक विद्यार्थी आहेत की जे चमकतील भविष्यात, कबड्डी असो, खो खो असो, इतर काही खेळ असो. तर मी विनंती करतो अभिषेकला की त्याने आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
पहिले मी माझा स्वतःचा परिचय करतो. मी अभिषेक दत्तात्रय पुजारी. तर तसेच मी लहानपणापासून क्रिकेट खेळायला चालू केले होते. तर 10 वर्षाचा असल्यापासून जो काही मी प्रवास केला आहे तो खूप जास्त मेहनतीचा होता. परंतु मेहनत म्हणण्यापेक्षा मेहनत तर सगळ्याच क्षेत्रात आहे, असं नाही की फक्त खेळात आहे, प्रत्येक क्षेत्रात मेहनत आहे. जर आपल्याला मेहनत करायची आपल्यात क्षमता असेल तर आपण काहीही करू शकतो. त्यासाठी फक्त मेहनत करायची गरजेची आहे. आणि मेहनत करता करता घरचा सपोर्ट हा पण सर्वात मोठा असतो. घरचा सपोर्ट असेल तर आपण सर्व काही करू शकतो. तर तुम्हाला पण जेही काम करायचं असेल ते तुम्ही जर मेहनतीने केले आणि खरं समजून केले, जर आपल्याला पुढे जाऊन खरंच करायचंय त्यासाठी जर केले तर तुम्ही नक्कीच सफल होऊन जाणार आहे. आणि इथून पुढेही जर कोणी जरी खेळात पुढे जात असेल आणि त्याला जर माझी गरज लागत असेल तर मी नक्कीच त्याला मदत करेल, हे मी आत्ता सांगतो. आणि माझा आपण सर्वांनी इथं बोलून जो सत्कार केला त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद अभिषेक. त्याचा प्रवास असा आहे की तो पहिला लोकल एरियात क्रिकेट खेळला. त्यानंतर त्याला आपल्या नगर जिल्ह्याकडून खेळण्याची संधी मिळाली. त्याच्या सिलेक्शनच्या वेळेस नगरमध्ये मी पण होतो. त्यानंतर काही संघांकडून तो खेळला, पुण्यासारख्या संघांकडून खेळला, मुंबईकडून खेळला. त्यानंतर मग तो आसामला गेला. आसामला 3 वर्ष तो राहिला. आसामची प्रतिकूल परिस्थिती असतानाही, म्हणजे आपल्यासारखी चपाती भाकरी तिकडे मिळत नाही, फक्त भात मिळतो किंवा पुरी मिळते. आता पुरी आपण जास्त खात नाही, ओकेजनली म्हणजे कधीतरी कार्यक्रमाला आपण पुरी खातो, पण तिकडे पुरी खायला लागते चपातीच्या ऐवजी. मग तर ते जेवण खेळाडूंना अजिबात सूट करत नाही. तर अशा प्रतिकूल परिस्थितीत राहून महत्वाकांक्षा, जिद्द आणि त्याचे परिश्रम, प्रयत्न हे त्याच्या कामी आले आणि आज त्याचे सिलेक्शन जे आहे ते रणजीमध्ये झालेले आहे. आता रणजी सिलेक्शन म्हणजे काही कॉमन गोष्ट नाही आहे, ही अगदी असाध्य अशी गोष्ट आहे आणि ती त्याने केलेली आहे. तर त्याच्यासाठी त्याचं पुन्हा एकदा आपण अभिनंदन करूया, त्याच्यासाठी टाळ्या वाजवूयात आणि त्याच्या पुढच्या भविष्यासाठी त्याला शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.
विद्यार्थी बंधू भगिनी, माझे सर्व सहकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या ठिकाणी अभिषेक हा या सीझनमध्ये अरुणाचल प्रदेश या राज्याकडून रणजी ट्रॉफी खेळतोय. त्यासाठी आपल्या सर्व स्टाफने त्याच्या सत्कारासाठी इथं आमंत्रित केलंय. अभिषेकचा हा जो क्रिकेटचा प्रवास आहे तो पहिलीला असताना सुरू झालाय. पहिलीपासून त्याने बॅट हातात घेतली आणि ती बॅट सोडली नाही आणि आज तो त्याच्या यशाचा पहिला टप्पा पार करत आहे. हे सगळं करत असताना दररोजची प्रॅक्टिस असेल, ती प्रॅक्टिस न चुकता करणे. बऱ्याच वेळा एकीकडे 10वीचे पेपर असायचे आणि दुसरीकडे अभिषेक ग्राउंडवर असायचा. आईने बऱ्याच वेळा त्यावरून त्याला मारलं. शाळेचा अभ्यास करायचा सोडून नुसता क्रिकेटच खेळतोय, त्यावरून त्याला आई मारायची. परंतु त्याने त्याबद्दलही काही वाटू दिलं नाही आणि हा प्रवास त्याचा तसाच सुरू ठेवला. 10वी झाल्यानंतर वय कमी असतानाही तो स्वतः मुंबईला गेला. मुंबईमध्ये त्याने 3 वर्ष त्या ठिकाणी क्रिकेटचं प्रशिक्षण घेतलं. तिथे देखील 1500 विद्यार्थ्यांमध्ये तो पहिल्या 3 मध्ये येत असायचा, परंतु तरी देखील त्याची निवड होत नसायची. परंतु त्याच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्य आहे की हार कशी पचवायची या बाबतीत त्याचं ज्वलंत उदाहरण आहे माझ्यासमोर. एवढ्या वेळेस हार वाट्याला येऊन देखील त्यांनी त्याचं दुःख मानलं नाही आणि त्याने निर्णय घेतला की आता मुंबई नको. मग नेटवर सर्च करत राहिला, आसाम स्टेटकडं संधी आहे, मग मी तिथे आता जातो असं आम्हाला सांगितलं. आम्ही म्हटलं ठीक आहे, तुला क्रिकेटच खेळायचंय तर आसामला तू जाऊ शकतो. आसामला जायचं म्हटलं तर रेल्वेत जर एकदा बसलं तर 54 तास रेल्वे पोहोचायला लागतात, एवढं आपल्यापासून ते अंतर दूर आहे. परंतु या अंतराची देखील त्याने पर्वा केली नाही आणि गुवाहाटीमध्ये 3 वर्ष त्याने काढले. तर 3 वर्षांमध्ये विकेट किपर आणि बॅट्समन या दोन्हीमध्ये गुवाहाटीमध्ये तो पहिल्या क्रमांकावर राहिला. तीनही वर्ष त्या ठिकाणी पहिला क्रमांक त्याने सोडला नाही. परंतु काही तांत्रिक अडचणी तिथे आल्यानंतर पुन्हा त्याने निर्णय घेतला आणखी पुढे जायचं आणि मग शेवटी अरुणाचल प्रदेश हे राज्य त्याने निवडलं. तिथे जाऊनही त्याला आता तिसरं वर्ष चालू आहे. अरुणाचल प्रदेश आपल्या देशाचा उगवता सूर्याचा देश आहे आणि अशा प्रदेश आहे. अशा या प्रदेशातून अभिषेकने 2 वर्षापासून प्रयत्न केले. मागच्या वर्षी रणजी ट्रॉफीसाठी थोडीशी कागदपत्रांची अडचण निर्माण झाली. इकडे मॅचेस सुरू झाल्या आणि नंतर त्याचे कागदपत्र BCCI मध्ये मंजूर झाले. पर्यायाने मॅचेस सुरू झाल्यामुळे त्याला मागच्या वर्षी संधी मिळाली नाही. या वर्षी मात्र मागच्या वर्षी कागदपत्र पूर्ण झालेले असल्याने आणि ट्रायल्समध्ये सर्व गोष्टी त्याने चांगल्या प्रकारे केल्याने त्याची निवड या ठिकाणी प्रोबेबल्स लिस्टमध्ये झालेली आहे. आणि येत्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या रणजी ट्रॉफीमध्ये अरुणाचल प्रदेश या राज्याकडून तो विकेट किपर आणि बॅट्समन म्हणून खेळणार आहे. आणि निश्चितच तुम्हा सर्वांनाही त्याच्या मॅचेस स्टार स्पोर्ट्सवर बघायला मिळतील. ज्यावेळेस मॅचेस असतील त्यावेळेस तो आपल्याला फोन करेल आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी तो फोन करेल, दुसऱ्या दिवशी आपण सगळेजण त्याची मॅच बघू शकू. तर त्याचा जो हा सगळा प्रवास राहिलाय, अतिशय खडतर प्रवास होता. अक्षरशः त्याने त्या प्रदेशात राहून, अरुणाचल सारख्या प्रदेशात राहून जेवणाचे हाल असायचे, तरी देखील त्या परिस्थितीची चिंता न करता, विचार न करता आणि क्रिकेट म्हटलं तर एवढी मोठी किट बॅग, स्वतःचं साहित्य हे घेऊन रेल्वेने पळायचं, विमानाने पळायचं, एवढी सोपी गोष्ट नसतानाही त्यांनी त्याची जिद्द जी आहे ती पूर्ण केली आणि आज तो रणजी आणि तुम्हा सर्वांनाही तो अभिमान आहे. म्हणूनच आपण सर्वांनी त्वरित नियोजन केलं आणि अभिषेक इथे आहे म्हणून त्याला तुम्ही या ठिकाणी सत्कारासाठी बोलवलं, तर त्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि माझे या ठिकाणी त्याचा जो परिचय आहे आणि त्याचा जो प्रवास आहे तो प्रवास या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.